देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोग
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
हम सब हम सब संयुक्त कृती समितीचा संयुक्त कृती समितीचा
एक एक. एक एक. विजय असो. विजय असो. मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन
मिळालंच पाहिजे.
शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन हम सब हम सब
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. एक एक. एक एक.
महागाई भत्त्याचा फरक थकीत महागाई भत्त्याचा फरक कॅशलेस योजना कॅशलेस योजना
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगा, आपल्या काय मागणी आहे?
आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन वाढ हवी आणि ज्या आमच्या मागं जी आमची वेतनवाढ झाली त्यात जो अनागोंदी कारभार आहे 5 4 2.5चा, त्यापेक्षा आम्हाला सरसकट 5,000 द्या, नाही तर शासनाप्रमाणे वेतनवाढ द्या, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर जे आमचे डीएचे फरक असतील, घरभाड्याचे फरक असतील, ते आम्हाला मिळावेत, ही आमची मागणी आहे.
तर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे. आमची महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता आहे, त्याचा फरक आहे. 2016 पासूनचा करार झालेला नाहीये. आज 2024 उलटलं तरी अजून त्याच्याकडे शासन लक्ष देत नाहीये. आज मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली, त्या आशेवरती कामगार बसलेला आहे आणि कामगाराच्या मनात उदासीनता निर्माण झाले. पण तरी शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी आज सातव्या वेतन आयोगानुसार पगार देऊन, वाढ देऊन आम्हाला भरघोस वाढ द्यावी, एवढेच बोलून.
Maharashtra ची लालपरी ही जीवनदाहिनी आहे. प्रवासी हे आमचं दैवत आहे. प्रवाशांची गैरसोय व्हावी असं आमची मुळीच इच्छा नाही, परंतु आज एसटी कर्मचाऱ्यांची अवस्था फार वाईट आहे. इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मानाने डीएचा फरक किंवा सातवा वेतन आयोग आम्हाला देण्यात यावा, जेणेकरून आमची आर्थिक स्थिती बऱ्यापैकी सुधारेल आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन द्यावं आणि जो काही महागाई भत्त्याचा फरक आमचा थकीत राहिलेला आहे तो आम्हाला परत द्यावा ही विनंती आहे.
एसटीचा कर्मचारी हा गावागावात जातो. एखाद्या माणसाला सोडायचं असेल तर गाडी आमची पूर्ण हे जाते. आमच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार दिला पाहिजे. ज्या आमचा कर्मचारी आणि आमचा शासकीय कर्मचारी यांच्यामध्ये जो पगाराचा जो फरक आहे, म्हणजे जो डिफरन्स पडतोय तो कमी करून द्यावा किंवा आम्हाला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात यावे. कारण की आम्ही पण सरकारी कर्मचारी आहे, आमच्याकडे मंत्री, MD सगळे सरकारी असतात, मग आम्हाला असा वेगळा भेदभाव का?
कुठून आली चालली ती. हा, सोलापूरला जायचा 10 वाजल्यापासून गाडी नाही. आणि काय बोलू सांगा. हा. कोर्टाचा आदेश देऊन सुद्धा कोर्टाला सुद्धा मानत नाही ती, म्हणजे कोर्टाच्या सुद्धा पुढे गेली लोक.
सकाळी किती वाजता आलते?
10 वाजता आले, दोन गाड्या गेले अचानक भरून, सगळ्या जागा मिळाल्या नाही.
आणि खासगीला पण तिकीट वाढलं.
खाजगीकडे आम्ही गेलोच ना, आम्ही इथेच थांबलो. कलाबाड कशाला बोलावं, आम्ही गेलोच ना, बघू कावा लागते म्हणून बसलो निवांत. लांब जायचं आहे, खाजगी काय किती मागणार आता आहे आम्हाला.
मावशी कधी आलत्या?
9:30 ला आले मी.
कुठं जायचं तुम्हाला?
मला जायचंय उमरगा.
भेटते काय बस?
काय आता ह्यांचं अचानकच लक्ष्मी गौरीच्या पिरियड मध्ये आम्हाला माहितीच नाही. आम्ही अचानक गावाला जेजुरीला गेलो होतो, येऊन इथं अडकला. आता गाड्या बंद आहे सोलापूर म्हणल्यावर काय करायचं? पण हे जनतेला असं फसवणं चुकीचं आहे ना. अचानक दगड टाकायचं म्हणजे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही गावे गावे फिरायचो, देव देव करत फिरायला. हे शासनानं अर्ध तिकीट केलंय, गावाला जायला बी देतोय आणि अचानक बंद पण करते, म्हणजे काय जगायचं?
बरोबर आहे ना? हे असं करणं पण आता गाड्या अचानक स्टँडवर आल्या म्हणजे गाड्या गणपतीच्या पिरियडमध्ये संपाय म्हणले त्याने. आता आम्ही जायचं कसं, कोड लागलंय आम्हाला घर पोहोचायचं, काही इथं राहायचं, आम्ही 4-5 कस्टमर आहे.
आणि खाजगी बसवाल्यांचे पण रेट वाढले.
तर खाजगी बसमध्ये चाललं ना, त्याने फुल तिकीट द्या म्हणणार आहे आम्हाला. आम्ही फक्त 1-4 आहे म्हणून आम्ही थोडे तिकीट आणलेलं आहे. त्याने ऐकणार कुठं आहे, नाही ऐकणार तो. पण गाडी चालू होईल का नाही हे कोडं पडलंय आम्हाला, होईल का नाही हे पण कळेना झालंय. आता डायरेक्ट इथं आले, त्यांनी गर्दी उठली लोकांची की चला प्रायव्हेट गाड्या चालू आहे सोलापूरला जावा. हा कंडक्टर म्हणते जावा प्रायव्हेट गाडी चालू आहे.
सुरू झालं की? नमस्कार. सर्वप्रथम माझी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने Maharashtra तील तमाम जे आमचे राज्य परिवहन मंडळाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांच्या वतीने मला सीएम साहेबांना हात जोडून एकच विनंती करायची आहे की त्यांनी सर्वसामान्यांचे जे हाल सुरू आहेत, मुळात सीएम साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना या सर्वांना कल्पना आहे की सर्वसामान्यांचे किती हाल सुरू आहेत, मग तरी सुद्धा ही नाचक्की का करतायत, स्वतःची करून घेतायत, कर्मचाऱ्यांचे हाल करतायत, हे कुठेतरी थांबव. आणि मला वाटतं की आमच्या ज्या माफक अपेक्षा आहेत, तसं पाहायला गेलं तर खरंच माफक अपेक्षा आहेत, कारण आम्ही कष्ट करतो, हक्काचं मागतोय. आणि एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना, त्या गोष्टीचा रिस्पेक्ट करतो आम्ही की तुम्ही चांगल्या योजना राबवताय, परंतु कुठेतरी आमच्या जे सर्वसामान्य कर्मचारी आहेत त्यांच्या पण हाल अपेष्टांचा विचार करावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. आमच्या जर मागण्या चुकीच्या असत्या तर आम्ही या अशा पद्धतीचं पाऊल उचलली नसती. धरणे आंदोलन यापूर्वी नोटिसा दिल्या त्याबद्दलही म्हणजे थोडीशी अपमानास्पदच वागणूक दिली महाराजांना जशी त्या काळामध्ये दिली गेली होती की, पण मग एकेकाळी महाराजांनी त्यांचं जसं अस्तित्व सिद्ध केलं तसं आमचंही अस्तित्व कुठेतरी मान्य करा अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि एकीकडं आर्थिक दरी जी ही कुठेतरी आमची कमी करा, असं जसं जसं वय वाढतं तसं तसं सगळ्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात. आम्हालाही पॅरेंट्स आहेत, आम्हालाही कुटुंब आहेत, आम्हालाही पाल्य आहेत, आम्हालाही वाटतं की त्यांनी चांगल्या शाळेत जावं, कुठेतरी चांगलं शिकावं आणि जेणेकरून चांगलं भविष्य त्यांचंही राहील. तर सीएम साहेबांना, अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना सर्वांना हात जोडून विनंती राहील, सर्वांच्या वतीने मी विनंती करतो की त्यांनी आमच्या या ज्या माफक अपेक्षा आहेत त्या मान्य कराव्या. धन्यवाद.
निमित्तानं सरकारला एवढंच सांगायचंय की तुम्ही प्रत्येक महामंडळाचे गाऱ्हाणं ऐकता त्या पद्धतीने एसटी कर्मचाऱ्यांचं देखील हे गाऱ्हाणं ऐका आणि आजची जी चर्चा होईल याला ठोस कारण आणि त्या सकारात्मक भूमिका घेऊन निर्णयच द्या. तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना खुश करा, नक्कीच जनता तुम्हाला देखील खुश करेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.